एक जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी सकाळी पावणे बाराच्या दरम्यान मनमाड नगर चौकीजवळ रेल्वे गेट क्रमांक ब्याऐंशी येथे हुबळी वाराणसी मुझफ्फरनगर एक्सप्रेस या रेल्वे गाडीच्या धडकेने भारताचा राष्ट्रीय पक्षी "मोर" याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. घटना घडली त्यावेळी रेल्वे फाटक बंद होते. अनेक वाहन चालक व स्थानिक नागरिक रस्त्यावर थांबलेले होते. याच दरम्यान जवळपास अर्धा किलोमीटर अंतराहून उडत आलेल्या एका मोठ्या मोराला सदर धावत्या ट्रेनने जोरदार धडक दिली. सदर घटना शिवसेना उपशहर प्रमुख मनमाड संजय दराडे, रमेश काकड, बापू दराडे, रमेश जाधव, संजय राऊत आणि परिसरातील परिसरातील इतर नागरिकांनी बघितल्यावर त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन सदर मोराला रेल्वे पटरीवरून बाजूला घेऊन गंभीर जखमी मोराला पाणी पाजण्याचा प्रयत्न केला व वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे यांना सदर घटनेची माहिती दिली. अवघ्या काही मिनिटात वन विभागाचे वनरक्षक सोनाली वाघ, अंकुश गुंजाळ हे घटनास्थळी पोहोचले व मोराची वैद्यकीय तपासणी केली असता सदर मोर मृत झाल्याने पुढील कायदेशीर कारवाई करण्यात आली. सदर घटनेने एक आपला भारताचा राष्ट्रीय पक्षी हा अशा पद्धतीने मेल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.